त्यानंतर पाहता प्रश्न काय आहे, दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी 924 आहे तर त्या संख्या कोणत्या? दोन क्रमवार म्हणजेच क्रमाने येणारे समसंख्यांचा लसावी आपल्याला प्रश्नामध्ये दिलेला आहे 924, तर ते संख्या कोणत्या आपल्याला विचारलं आहे. मग कोणत्याही दोन क्रमवार समसंख्यांचा जो काही मसावी असतो म्हणजेच HCF तो 2 असतो विद्यार्थ्यांनो. मग लसावी आणि मसावी यांचा गुणाकार म्हणजेच त्या संख्यांचा गुणाकार इतका असतं. हे जे सूत्र आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं की लसावी गुणिले मसावी बरोबर त्या दोन संख्यांचा गुणाकार. मग आता पहा लसावी आपल्याला दिलेलं आहे 924 गुणिले 2 आपण करूयात, कारण आपल्याला माहित आहे कोणत्याही दोन क्रमवार समसंख्यांचा मसावी 2 असतो. मग आता यांचा गुणाकार करूयात, बेचोक 8, बेदोनी 4 आणि बेनवे 18, 1848 उत्तर आले. मग आता आपल्या पर्यायामधून शोधायचे की कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार 1848 येईल, ते असणार आहे आपलं योग्य उत्तर. तर इथे पहा एककामध्ये 8 आहे, 8 6 48 म्हणजे इथेही 8 येणार, बे चोक 8 इथेही एकामध्ये 8 येणार, बे शून्य शून्य इथे 0 येणार, बे शून्य शून्य शून्य, म्हणजे हे दोन पर्याय तर विद्यार्थ्यांना कॅन्सल झालेले आहेत. फक्त आता या दोन पर्यायातील जे काही अंक आहेत त्यांचा गुणाकार आपल्याला चेक करायचा की कोणाचा गुणाकार 1848 येतं. मग पहा 36 आणि 38, 36 गुणिले 38 आपल्याला करायचं आहे आणि 42 गुणिले 44 करायचं आहे. तर पहा जातो 30 गुणिले 30 तर 900 होतं. मग पहा हे तर इथे जवळपास येणार, मग आपण मोठ्या संख्येचा गुणाकार आधी करूया. 44 गुणिले 42 आधी करूया. बेचोक 8, बेचोक पुन्हा 8 येणार आहे. मग आता 4 गुणायचे 0 4 चौक 16 6 हातचा 1 4 16 17. मग आता पहा 8 8 7 14 4 हातचा 1 8. पहा हे आहे योग्य उत्तर. म्हणजे याच दोन संख्या आहेत त्या म्हणजे 42 आणि 44 या दोन समसंख्या आहेत, हे असणारे आपलं योग्य उत्तर. म्हणजेच 2 नंबरचंच पर्याय जाताना बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. काही काही वेळेस आपल्या टिप्स आणि ट्रिक्स जे आपण सतत सॉल्व्ह केले ना आपल्याला सराव होतो, त्याचा वापर करायचा आहे आणि प्रश्नाचं उत्तर कमी वेळेमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण सगळे पर्याय आपण जर चेक करत बसलं तर आपल्याला वेळ जाणार विद्यार्थ्यांना, परीक्षेमध्ये आपल्याला वेळ खूप महत्त्वाचा असतो, म्हणून आपण जास्तीत जास्त सराव करायचा आहे गणिताचं. गणित पाठ करून कधीही होत नसतं, तर गणिताचा जास्तीत जास्त सराव करावा लागतो. त्यानंतर पहा प्रश्न, खालपैकी कोणत्या दोन संख्या प्रमाणात नाहीत? नाही तसं विचारलंय, दोन पर्याय आपल्याला निवडायचे आहेत. मग पहा पर्यायामध्ये इथे 3 संख्या दिलेल्या आहेत. 3 संख्या ज्यावेळेस प्रमाणामध्ये असतात, तर ज्यावेळेस 3 संख्या प्रमाणामध्ये असतात, ए बी आणि सी या संख्या जर प्रमाणात असतील तर इथे काय होणार आहे, बीचा वर्ग बरोबर ए आणि सी यांचा गुणाकार, हे इथे इक्वेशन असतं. ज्यावेळेस 3 संख्या प्रमाणात असतात त्यावेळेस मधल्या संख्येचा जो काही वर्ग असतो तो पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार इतकं असतो. मग या सूत्राचा वापर करून आपल्याला शोधायचं आहे की कोणतं नाही असं विचारलंय, म्हणजे पहा दोघांचं येणार आहे उत्तर आणि दोघांचं येणार नाही. मग पहा पहिला पर्याय पाहूयात आपण. 100चा वर्ग काय होणार आहे, 10,000 होणार आहे. मग पहा हे आपण तोंडी करू शकतो, 100चा वर्ग 10,000 होणार आहे आणि 1000 गुणिले 1 1000च येणार आहे. मग हे 10,000 येईल का? नाही, म्हणजे या प्रमाणामध्ये नाहीत, या पर्यायाला आपल्याला गोल करायचा आहे. 18चा वर्ग काय असतो, 324 असतो. मग पहा साही चोक 24ला 4 हातचा 2 येणार आहे, 6 5 30 2 32. मग पहा या दोघांचा गुणाकार या मधल्या संख्येच्या वर्गा इतका आलेलं आहे, म्हणजे हे प्रमाणात आहे, या पर्यायाला आपल्याला टिक करायचं नाही. त्यानंतर 50 दोन्ही 100, 10चा वर्ग 100, म्हणजे हे देखील काय तिन्ही संख्या प्रमाणामध्ये आहेत. त्यानंतर 8चा वर्ग 8 8 64, 15 चौक 60, मग पहा हे इथे आलेलं नाही म्हणजे हे प्रमाणामध्ये नाहीत, म्हणजे 1 आणि 4 नंबरच्या पर्यायाला मुलांना तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर सुमाला सीमापेक्षा 25% जास्त गुण, तर इथे तीन संख्यांचा प्रश्न होता विद्यार्थ्यांना, प्रमाणावर आधारित हा जो काही प्रश्न होता तीन संख्येचा होता, परंतु जर ज्यावेळेस चार संख्या प्रमाणामध्ये आहेत का नाही हे आपल्याला शोधायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार म्हणजे हे कसं असतं पहा, ए छेद बी बरोबर सी छेद डी असतं. मग पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार हा मधल्या दोन संख्येचा गुणाकार इतका असतो, म्हणजेच काय A into B, A into D sorry गुण बरोबर बी इंटू सी असतं. म्हणजे मधल्या दोन संख्येचा गुणाकार आणि पहिल्या शेवटच्या संख्येचा गुणाकार हे सारखं असतं, असं आपल्याला तो चेक करायचा आहे. हे दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, याचा उपयोग तुम्हाला परीक्षेमध्ये होणार आहे. त्यानंतर आता पहा पुढील प्रश्न, सुमाला सीमापेक्षा 25% जास्त गुण मिळाले तर सीमाचे गुण सुमापेक्षा किती टक्क्याने कमी आहेत? तर पहा सुमाला सीमापेक्षा 25% जास्त गुण मिळाले, मग आता आपण सीमाला 100 गुण मिळाले तसं समजूयात, मग 100चं 25% किती होणार आहे 25, त्याच्यामध्ये मिळालं तर सुमाचं किती होणार आहे मार्क 125 होणार आहे. तर सीमाचे गुण सुमापेक्षा किती टक्क्याने कमी आहे हे आपल्याला विचारले. मग या दोघांमधील फरक पहा, जे काही सीमाचा गुण आहे ते सुमापेक्षा किती टक्क्याने कमी, वजाबाकी केल्यानंतर किती येणार आहे 25 येणार आहे. आणि आपल्याला कोणाच्या बद्दल विचारलं 125 आणि गुणिले 100 करायचं आहे. मग आता पहा 25 5 सव्वाशे होणार आहे आणि 5 2 10 0 0 20 टक्क्यांना कमी होणार आहे. मग पहा 20% कुठे दिले 4 नंबरच्या पर्यायामध्ये, हे असणार आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर. तर असे देखील प्रश्न परीक्षेमध्ये येतात, म्हणून आपल्याला काळजीपूर्वक हे प्रश्न सोडवायचे असतात.